sharad mohol हत्येप्रकरणी पुणे पोलिसांच्या जाळ्यात मोठा मासा सापडला आहे. sharad mohol हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड गणेश मारणे याला पोलिसांनी अटक केली आहे. गणेश मारणे हा sharad mohol हत्या प्रकरणातला मुख्य आरोपी आहे. पुणे पोलिसांनी पाठलाग करत गणेश मारणे आणि इतर तीन आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने ही कारवाई केली आहे. sharad mohol हत्या प्रकरणातला मुख्य आरोपी असलेला गणेश मारणे हा मागच्या अनेक दिवसांपासून फरार होता. नाशिक रोड येथून कॅबने जात असताना पोलिसांनी त्याला पकडलं. sharad mohol खून प्रकरणातील मुख्य आरोपी गणेश मारणे याच्या शोधासाठी गुन्हे शाखेने तब्बल दहा पथके स्थापन केली होती, पण गणेश मारणे पोलिसांना चकवा देत होता. गणेश मारणेने कोर्टात अटकपूर्व जामिनासाठी सुद्धा अर्ज केला होता, पण कोर्टाने त्याचा अर्ज फेटाळून लावला. दुसरीकडे गणेश मारणे, विठ्ठल शेलार यांच्यासह सोळा जणांवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली. नव्या वर्षाच्या सुरुवातीलाच sharad mohol याची दिवसाढवळ्या गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. त्यामुळे पुणे शहर हादरलं होतं. शरद मोहोळवर कोथरूड येथील सुतारदरा परिसरात आरोपी मुन्ना पोळेकर आणि त्याच्या दोन साथीदारांनी पिस्तुलातून गोळ्या झाडल्या. यात शरद मोहोळचा मृत्यू झाला.